डोंबिवली पूर्वेला फेरीवालांचे पुनर्वसन अत्यंत गरजेचे असताना प्रशासनाने वारंवार दिशाभूल करून कोणतीही कारवाई केलेली नाही. प्रशासनाचा निषेध करतो. येत्या दोन दिवसात प्रशासनात कोणतीही कारवाई केली नाही तर शिवसेना ठाकरे गटाकडून सुरू असलेले आंदोलन तीव्र होणार असल्याचा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी KDMC प्रशासनाला दिला आहे. फेरीवाल्यांच्या प्रश्नावर शिवसेना ठाकरे गटाकडून डोंबिवली स्टेशन परिसरात शहर प्रमुख अभिजित सावंत यांनी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला जिल्हा प्रमुख म्हात्रे यांनी भेट दिली. त्यांनी सांगितले की प्रशासनाने कोणाची व्यवस्था केली, मूळ फेरीवाल्यांची व्यवस्था केलेली नाही. त्यांच्या गटातटाचे त्यांना पुरवठा करणाऱ्या फेरीवाल्यांची व्यवस्था प्रशासनाने केलेली आहे, त्यांचीच दखल घेतात. इथे तीस ते चार वर्ष बसणारे फेरीवाल्यांची त्यांची कोणी दखल घेत नाही. गावातून येणाऱ्या महिला छोटीशी टोपली घेऊन येऊन फेरीचा व्यवसाय करतात, त्यांची बसण्याची जागा कोणी देत नाही. प्रशासनाने यावर तोडगा काढला नाही तर प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन करणार असा इशारा म्हात्रे यांनी KDMC प्रशासनाला दिला आहे.
करावं लागतं.
प्रशासन किती गेंड्याच्या कातडीचं आहे हे आपल्याला या माध्यमातून दिसत असेल. या आज आमच्या डोंबिवली पूर्वचे शहर प्रमुख अभिजित सावंत हे आज आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. डोंबिवली पूर्वेला फेरीवाल्यांचं पुनर्वसन, फेरीवाल्यांना ओळखपत्र आणि स्टेशन परिसर फेरीवाला मुक्त आणि फेरीवाल्यांचं पुनर्वसन करणं अत्यंत गरजेचं असताना देखील प्रशासनाने वारंवार वारंवार लोकांची दिशाभूल करून याच्यात कोणतीही कारवाई आजपर्यंत केलेली नाही. या सगळ्या गोष्टीमुळे प्रशासनाचा मी निषेध करतो आणि येत्या दोन ते तीन दिवसात जर प्रशासनाने याच्यावरती कारवाई केली नाही तर हे आंदोलन जे आज अभिजित सावंत यांनी सुरू केलं हे तीव्र होणार, एवढाच प्रशासनाला मी इशारा देऊ इच्छितो.
पण मूळ मुद्दा असा आहे की याकरता.
आणि फक्त व्यवस्था कोणाची केली आहे? जे मूळ फेरीवाले इथले आहेत ना जुने, त्यांची व्यवस्था नाही केलेली आहे. जे त्यांच्या गटाचे, त्यांच्या तटाचे, त्यांना त्यांचा पुरवठा करणारे हे असे फेरीवाल्यांचीच ते फक्त दखल घेतात. परंतु इथे बसणारे जे वर्षोनवर्ष तीस तीस चाळीस चाळीस वर्ष बसणारे फेरीवाले त्यांची कोणी दखल घेत नाही. आमची सुरई वेला पिंपळाच्या गावांमधून येणाऱ्या ज्या महिला आहेत ते एक छोटीशी टोपली घेऊन तिथे बसतात, त्यांचा विचार कोणीच करत नाही, त्यांना बसण्यासाठी व्यवस्थित जागा कोणीही देत नाही. फक्त एवढंच आहे की प्रशासनाला जेवढं वाटतं तेवढंच प्रशासन करतं, योग्य निर्णय प्रशासन घेत नाही. म्हणून प्रशासनाला माझा इशारा आहे, याच्यावर लवकर तोडगा काढला नाही तर प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन आणि तीव्र मोर्चा प्रशासनाच्या विरोधात आम्ही काढू.